ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीचा विकास आराखडा अंतिम करावा अन्यथा तीव्र आंदोलन, माजी नगरसेवक संजय जाधव यांचा इशारा. नगररचना योजना क्रमांक एक व दोन पूर्णत्वास न्यावी व महापालिकेचा विकास आराखडा अंतिम करावा अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी नगरसेवक संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिला.
नगररचना योजना क्रमांक एक व दोनमध्ये बत्तीस हजार मिळकती आहेत. त्यामध्ये सब डिव्हिजन यांचाही समावेश आहे. सत्ता प्रकार क एकच्या नऊ हजार पाचशे व बी ट्युनरच्या दोन हजार पाचशे मिळकती आहेत. मात्र अद्याप याचं काम पूर्ण झालेलं नाही. अनेक वेळा बैठका होऊनही कामाला गती मिळालेली नाही. विकास आराखडा तयार करण्यात आला, त्या संदर्भात सुनावणीही झाली. मात्र पंधरा वर्षापासून विकास आराखडा प्रलंबित आहे. तो अंतिम करावा याची मागणी नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडेही करण्यात आली. या प्रलंबित कामामुळे महापालिकेचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत आहे. मिळकतधारकांचंही कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं आहे. वर्षाला सुमारे एक कोटी रुपयांचे महापालिकेचे नुकसान होणार आहे. ते म्हणाले, बारा हजार मिळकतीधारकांना दंडाची शास्ती लागली आहे. चाळीस कोटी रुपयांची थकबाकी महापालिकेची आहे. त्याचा रद्दचा आदेश द्यावा. नगर भूमापन कार्यालयाने प्रथम चार अंकी व नंतर पाच अंकी प्रॉपर्टी कार्ड काढला आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात चुका आहेत. महापालिका व नगर भूमापन कार्यालय याचे नकाशे, क्षेत्र, सीट जुळत नाही. त्यामुळे नगर रचना योजना क्रमांक एक व दोन, सत्ता प्रकार क एक, बी ट्युनर व विकास आराखड्यामधील मिळकतधारकांना त्रास सहन करावा लागत आहे. ही कामे तातडीनं मार्गी लावतील, अन्यथा आंदोलन करण्यात येईल. पत्रकार परिषदेस म्हाळसाकांत कवडे, मनोहर भंडारे, राजू शेंडगे, दिगंबर बुगड, राजेंद्र डोंगरे, नवल बाहेती, शशिकांत सातपुते, संजय ओझा, धनंजय पोटे, विश्वनाथ कांबळे, अमोल सातपुते, राजू बुगड आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.